नमस्कार, माझे नाव अभिजित निवृत्ती भोसले. मी जनाई कोचिंग क्लासेस येथे इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला एक गणित समजून सांगणार आहे. दोन संख्यांची बेरीज एक लाख पंचवीस हजार सहाशे आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा चौदा हजार चारशेने कमी कमी असेल तर दोन्हीपैकी लहान संख्या कोणती? चला पाहू. दोन संख्यांची बेरीज एक लाख पंचवीस हजार सहाशे. दोन संख्यांची बेरीज. जर एक संख्या दुसरीपेक्षा चौदा हजार चारशेने कमी असेल तर दोन्हीपैकी लहान संख्या, तर दुसरी संख्या चौदा हजार चारशे. येथे कमी म्हटले आहे म्हणून वजाबाकी. शून्यतून शून्य गेला शून्य, शून्यतून शून्य गेला शून्य, सहामधून चार गेले दोन, पाचमधून चार गेला एक, दोनमधून दोनमधून एक गेला एक, एकाशी एक. संख्या एक लाख अकरा हजार दोनशे. या संख्येला दोन संख्या दोन संख्यांची बेरीज असल्यामुळे दोनने भाग द्यायचा. बेच्या पाड्यात अकरा येतात का बघायचं. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सकम बारा. बारा मोठे व्हायलेत म्हणून बे पंचे दहा. इकडला एक इकडे घेतला एक उरल्यामुळे. इथं पण डबल अकरा असल्यामुळे बे पंचे दहा. बघा, बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सकम बारा. बारा मोठे व्हायलेत म्हणून इथं पण बे पंचे दहाच. इकडला एक इथं घेतला. तर बेच्या पाड्यात बारा येतात का बघायचं. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सकम बारा. बे शून्य शून्य, बे शून्य शून्य. उत्तर आले पंचावन्न हजार सहाशे आपलं उत्तर आहे. बघूया कोणत्या ऑप्शनमध्ये आहे. सत्तर हजार हे तर नाही, एमध्ये तर नाही, बीमध्ये चौऱ्याऐंशी हजार चारशे नाही, सीमध्ये पंचावन्न हजार सहाशे, पंचावन्न हजार सहाशे सीमध्ये आलेलं आहे. आपलं उत्तर सीमध्ये आलेलं आहे. धन्यवाद.